Hingoli जिल्ह्यातील कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वामध्ये व स्वखर्चाने पहिल्यांदाच कळमनुरी विधानसभा क्षेत्रातील विविध ठिकाणी विकास कामे केली आहेत. त्याच पार्श्वभूमीवर कळमनुरी शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वरूढ पुतळ्याची शोभायात्रा आणि भूमिपूजन सोहळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला नगरसेवक सुभाष बांगर, युवासेना जिल्हा प्रमुख राम कदम, नगरपालिका सभापती श्रीराम बांगर, सभापती फकीरा मुंडे, कपिल खंडेलवाल, उपजिल्हा प्रमुख अमोल खिल्लारी, हजारो कार्यकर्ते, शिवप्रेमी महिला मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना आमदार संतोष बांगर म्हणाले की कळमनुरी विधानसभा मतदारसंघात व शहरात नुकताच अहिल्याबाई होळकर यांचा पुतळा अनावरण करण्यात आला आणि आता छत्रपती शिवाजी महाराज पुतळा भूमिपूजन सोहळा पार पडत आहे. असेच सर्व महापुरुषांचे पुतळे मतदारसंघात उभारणार असल्याचे सांगितलंय. महापुरुषांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकण्यासाठी व त्यांनी केलेल्या कार्याची माहिती, ओळख ही तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे भव्य पुतळे उभारणार आहे. विरोधकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शोभायात्रा आणि भूमिपूजन सोहळ्यात अनुपस्थित राहिले. छत्रपती शिवाजी महाराजांना विरोध करणाऱ्यांना हिंदुस्थानात राहण्याची गरज नाही, त्यांनी पाकिस्तानात जावं असं देखील जोरदार टीका आमदार बांगर यांनी विरोधकांवर केली आहे.
हिंदुस्थानामध्ये ह्या हिंदुस्थानासाठी ज्या ज्या महापुरुषांनी आपल्या रक्ताचं पाणी केलं, आपलं रक्त सांडलं, अशा संपूर्ण महापुरुषाचे पुतळे आपल्या या कळमनुरी मतदारसंघामध्ये बसवण्याचा संकल्प आमचा आहे. त्यामध्ये हिंदुस्थानाचं आराध्य दैवत राजा छत्रपती शिवाजी महाराज असतील, राजमाता अहिल्यादेवी होळकर असतील, क्रांतीसूर्य बिरसा मुंडा असतील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, संत सेवालाल महाराज असतील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, हे संपूर्ण महापुरुष या महापुरुषाची या ठिकाणी या कळमनुरी शहरामध्ये वाजत गाजत एकदम जोशामध्ये, आता तुम्ही जर बघितलं असेल तर एकदम सुंदर असं या ठिकाणी स्मारक बांधण्याचा संकल्प शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे.
अनेक पुतळे या ठिकाणी आपल्या माध्यमातून झाले. प्रत्येक समाजातला घटक आपल्या सोबत आहे, जनसमुदाय कसा उत्साह पाहायला?
आमच्या माध्यमातून नाही, शिवसेनेच्या माध्यमातून, सर्वसामान्य जनतेच्या माध्यमातून आज या ठिकाणी माझ्या राजा छत्रपती शिवाजी महाराजांची अश्रुधूळ पुतळ्याचं आपण या ठिकाणी भूमिपूजन करतोय. यामध्ये फक्त एक मराठा समाजच नव्हे, सर्व जाती धर्माचे लोक तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये समाविष्ट आहेत. मग आज 2-4 दिवसांनी तुम्हाला सांगतो माझ्या क्रांतीसूर्य बिरसा मुंडाचं सुद्धा भूमिपूजन आम्ही करणार आहोत, सेवालाल महाराजाचं सुद्धा करणार आहोत. तुम्ही बघितलं असेल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथागत गौतम बुद्धाचं भूमिपूजन झालेलं आहे. राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा सुद्धा तुम्हाला सांगतो की अनावरण सुद्धा झालेला आहे. अशा संपूर्ण महापुरुषांचे या ठिकाणी कळमनुरीमध्ये संपूर्ण जाती धर्माचे लोक, 18 पगड जातीचे लोक या ठिकाणी सोबत घेऊन आमच्या सर्व महापुरुषाचे पुतळे आम्ही या ठिकाणी उभारणार.
Mahanews 7, Mahendrapuri, Hingoli.